ओके.
मित्रो, आज आपण सांगली जिल्ह्यातील कवलापूर या गावामध्ये आहोत. कवलापूर या गावाची राज्याला ओळख करून देणारे तमाशा कलावंत लहू अंकुश उर्फ काळूबाळू हे जहरीपाला ह्या वगनाट्याच्या निमित्तानं साऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आपल्याला हेही माहीत आहे की ऐंशी ते नव्वदच्या दशकाचा जो काळ आहे तो प्रामुख्यानं काळू विनोदी जोडी काळूबाळू आणि दुसरी विनोदी जोडी दत्ता महाडिक पुणेकर आणि गुलाब बोरगावकर. आज हे तमाशा कलावंत नसले तरी त्यांच्या पुढच्या पिढ्या देखील आपल्या कलेवरची आस्था टिकवून आहेत. आज आपल्याबरोबर कोल्हापूरमध्ये या काळूबाळूंच्या शेतातील घरात आम्ही आलो आहे आणि आमच्या समवेत त्यांच्या पाचव्या पिढीचे अनुपकुमार खाडे हे तमाशा कलावंत आहेत. काळाच्या ओघात बदल कसा होतो बघा. पूर्वीच्या पिढीतले कलावंत हे अल्पशिक्षित किंवा निरक्षर असायचे, पण अनुपकुमार खाडे हे सांगलीच्या एका महाविद्यालयातनं पदवीधर झालेले तरुण आहेत आणि आपल्या घराण्याची ते परंपरा चालवत आहेत. अनुपकुमार, नमस्ते.
नमस्कार.
तुमच्या घराण्याची परंपरा आणि तुम्ही स्वतः म्हणजे कसं आता काळूबाळूचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे, फक्त आता तुम्ही पाचव्या पिढीचे प्रतिनिधी म्हणून ह्या तमाशा कलेकडे कसं वळला, सुरुवात कधी केली?
हो, माहिती आहे. बघायला गे सुरुवात म्हणजे कसं सर्वांना माहित आहे, शिवा संभा, सुरुवात सातवी हिरो शिवा संभा, त्यानंतर रामचंद्र शामराव भीमराव काळूबाळू तिसऱ्या पिढीचे, चौथी पिढी वडील आमचे विजयकुमार काका, संपत, अनिल कुंदन हे चौथ्या पिढीचे.
हं, हं,
आमची पाचवी पिढी. बघायला गेलं तर पूर्वीसारखे आता तमाशाला दिवस राहिले नाहीत.
हं,
पूर्वी ते सात महिन्याचा कार्यक्रम करत होते.
हं,
तसा सीझन आमचा दसरा ते अक्षय तृतीया असा सात महिन्याचा सीझन असायचा.
हं, हं,
पूर्वी त्या काळी मनोरंजनाचं साहित्य साधन कमी होतं, त्यामुळे तमाशाला जास्त मागणी होती. बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता तमाशाकडे.
हं,
आता टी व्हीमुळे मोबाईलमुळे तमाशाची प्रसिद्धी कमी झालेली आहे.
हं,
जो तो आपल्या घरी ब बसून मोबाईलमध्ये पाहिजे ते बघू शकतो. त्यामुळे आता आम्ही सात महिन्याचा सीझन न करता आम्ही दीड ते दोन महिन्याचा सीझन करतो फक्त.
हं, हं. पण आता तुम्ही हा जो दीड ते दोन महिन्याचा सीझन करता त्यामध्ये ज्याला आपण म्हणजे काळूबाळू हे एक राजकारणातल्या घराण्याप्रमाणे कलेच्या क्षेत्रातलं एक घराणंच आहे, तेव्हा या घराण्यातला आजच्या नव्या पिढीतलं तुम्ही एक आहे, तसं आणि कोण कोण काम करतो?
हा, हो हो. माझ्याबरोबर माझा भाऊ निळकंठेश्वर आहे, आशिष आहे.
बर बर
आता सध्या कॉमेडीमध्ये निलेश आणि सूरज कुमार हे दोघे जण आहेत.
बर बर
दुसरे आमची स्टेजची लाईटची बाजू बघणारा आमचा दुसरा भाऊ बंधू वैभव म्हणून आहे, तो लाईटची बाजू वगैरे बघतो.
बर बर
आणि स्वतः मी मी सुद्धा वगनाट्यामध्ये वगैरे काम करतो.
बर.
या कार्यक्रमाचा सराव कुठे करता तुम्ही?
सराव आता आम्ही जिथं राहतो मळ्यामध्ये, चैत्र महिन्यामध्ये पिकं वगैरे निघालेले असतात, शेतामध्येच आम्ही रावटी वगैरे लावतो आणि इथंच कार्यक्रम करतो.
बर बर बर. हं. बर, सराव इथंच चालतो.
हो, इथंच करतो.
तर आता तुम्ही कुठल्या कुठल्या भूमिका किंवा प्रत्यक्ष जे तमाशाचं सादरीकरण होतं त्यात तुम्ही काय काय कामं करता?
हा, आता आम्ही मी सांदा म्हणजे कॉमेडी, कॉमेडीमध्ये पण करतो मी.
बर. हं.
आणि आम्ही यावर्षी ज्या वगनाट्यामुळं आजोबांची नावं काळूबाळू मिळाली ते जेरी प्याला, ते वगनाट्य आम्ही पुण्यानं बसवलेलं आहे पाचव्या पिढीने आम्ही.
हा. हं. बर बर. म्हणजे इतक्या वर्षानंतर जेहरी प्याला हे जे वगनाट्य काळूबाळूंनी महाराष्ट्रभर माहिती करून दिलं, ते वगनाट्य नव्या स्वरूपात, नव्या संचात, नव्या ढंगात.
हो, नवी न नव्या ढंगात आम्ही बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर बर.
मग त्याच्यामध्ये मी खलनायक सेनापती
बर.
काळूबाळूंचे मोठे बंधू आमचे आजोबा भीमराव खाडे यांची मी भूमिका करतोय.
हं. बर बर.
आणि निलेश कुमार आणि सूरज कुमार हे माझ्यापेक्षा लहान बंधू आहेत ते.
बर. हं.
म्हणजे त्यांनी एवढे लहान होते की त्यांनी काळूबाळूंचं काम सुद्धा पाहिलं नाही.
बर बर.
म्हणजे आजोबा कसे बोलत होते, कसे काम करत होते त्यांनी ते बघितलं नाही.
बर. हं. हं.
परंतु युट्यूबला ते जेहरी प्याला वगनाट्य असल्यामुळं त्यांनी ते बघून ते काम करतायत आजोबांचं.
बर बर बर. नाही, मग मला एक शंका आहे की आता काळूबाळू त्यांच्या भूमिका करताना ते आणखीन एका गोष्टीबद्दल प्रसिद्ध होते की दोघं जण पोलीस असायचे बऱ्याच वेळा, पोलिसाच्या ड्रेसमध्ये यायचे आणि पोलिसाच्या ड्रेसवरती आल्यावरती त्यांचं लुभावणारं वैशिष्ट्य होतं की एकच डायलॉग दोघं एका वेळा म्हणत होते.
हा, ब- बरोबर. हो हो. हा, बोलत होते.
मग ही परंपरा काय जपायचा तुमच्याकडे प्रयत्न झालाय का?
प्रयत्न करतोय आम्ही, खरं त्यांच्यासारखं नाही होत.
बर. पण आता हे दोन पोलिसाची जोडगोळी हे कोण करतं काम?
पोलिसांची गोळी तेच की निलेश कुमार आणि सूरज कुमार हे, हा ते दोघ जण करतात.
ते दोघं जण भाऊ करतात.
खरं त्यांनी ते युट्यूबला बघूनच की बाबा आजोबा असे करत होते.
हां हां. म्हणजे पुढची पिढी ही युट्यूबला बघून शिकलेली आहे.
युट्यूब हा युट्यूबला बघून शिकलेलं आहे.
मग आता तुम्ही आत्ता बोलत बोलत असं सांगितलं की तुम्ही त्या तुमचा जो दीड महिने तमाशा चालतो तो सलग चालतो आणि हे दीड महिने तुमचा जो तमाशा सलग चालतो यात तुम्ही कॉमेडीचं हे करता, तर काय एखादी झलक आमच्या प्रेक्षकांसाठी सांगाल का?
हा हा हो हा हो.
म्हणजे काय सादर करता?
कॉमेडी म्हणजे सांदा मग अ, आता या सर्वजण मित्र भेटतात, भेटल्यानंतर बाबा का जमलोय तर बा आपली गावची यात्रा, तर यात्रेचा कार्यक्रम ठरवायसाठी आपल्याला जायचं आहे पुढच्या गावाला.
बर. हं, हं.
तर कोणता कार्यक्रम, तर कार्यक्रम आपण आणायचा तमाशा.
बर.
तमाशा आणायचा, मग एका दोघाचं काम नाही, पाच पाच पंच पाहिजेत. त्याच्यातील मग मी एक पंच असेल, मग मला आवाज देणार साथीदार, मला बोलवून घेणार, बतावणी करणार.
ते बतावणी करता.
मग का बोलवलंय, मग ते एंट्रीच बतावणी करतच एंट्री.
बर बर.
हा मग मग बोलायला गेलं तर बाबा का बोलवलंय मला, तर गावची यात्रा, यात्रे. अरे पण काय सांगणार, माझ्या दुःखाचा डोंगर कोसळला. अरे पण झालं असं काय? अरे तुला माहिती आहे माझी बायको दगडी,
बर.
माझी बायको दगडी, ती बेसन बेसन छान बनवत होती, तुम्हाला माहित आहे. मग तो म्हणाल हा बनवत होती, मी खाल्लं होतं त्याच्या हातचं बाय बेसन. आणि मग असंच परवा दिवशी मा मला बेसन खायची इच्छा झाली. मी बायकोला म्हणालो, अगं दगडे बरेच दिवस झालं बेसन खाल्लं नाही तुझ्या हातचं, बेसन तरी बनव. बायकोनं मी कोणता शब्द बोललो आणि बायकोनं नाही म्हटलं असं झालंच नाही. तिनं बेसन बनवायला घेतलं, चुलीवरती पातेलं ठेवलं, बघ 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 जाळ घातला, त्याच्यामध्ये पीठ टाकणार, अं, पाणी ओतलं, बेसनला चांगली उकळी आली. मला तर भूक जास्त लागलेली. मी म्हटलं दगडे आवर लवकर, मला भूक जास्त लागलेली आहे. दगडी गडबडीत पातील उचलाय गेली आणि ते पातील दगडीच्या अंगावरती पडलं आणि त्यात दगडी भाजली.
पण
दगडी भाजली, पूर्णतः भाजली. मला तर काय सुचना, दगडी भाजलेली, पूर्ण भाजलेली. दगडी मरता मरता काय म्हणाली, मैं मर जाऊंगी, मैं मर जाऊंगी मेरे लेकिन ब- बेसन का पातीला कभी नाही छोडूंगी. म्हणजे अशा प्रकारची कॉमेडी बताव
असं हा म्हणजे बतावणीतले रोल वेगळे तुम्ही करता. आता तुम्ही झरी प्याला ह्या वगनाट्याचं सांगितलं की तुम्ही त्यामध्ये सेनापतीची भूमिकेचा सराव करताय, तर ते सेनापतीच्या भूमिकेतला एखादा डायलॉग म्हणून दाखवा की म्हणजे काय हेतू तुम्हाला सांगतो आमचा तुम्हाला हे विचारण्याचा की काळूबाळूची नवी पिढी ही सेनापती किती ताकदीनं करते हे प्रेक्षकांना आमच्या समजेल.
हा. सेनापती. हा. हम्म. हा. अच्छा. अच्छा.
एखादा डायलॉग त्यातला झलक आपला.
चिंता तुरा खिलान निद्रा कामा तुरा भयन लज्ज. या जगामध्ये पुष्कळ रोग आहेत, परंतु चिंता या रोगासारखा दुसरा रोग कोणताही नाही. सर्व रोगावरती औषध मिळेल, परंतु चिंता या रोगावरती औषध मिळणार नाही. ज्या मनुष्याला चिंता लागलेली आहे त्या मनुष्याला अन्न गोड लागणार नाही का झोप येणार नाही. आणि जो मनुष्य प्रेमाच्या अधीन गेलेला आहे त्या मनुष्याला कुणाची लाजही वाटणार नाही आणि कुणाची भीतीही वाटणार नाही. तशी परिस्थिती माझी झालेली आहे की राजधानी माझ्या ताब्यात केव्हा येईल असं माझ्या मनाला झालं होतं, पण तीच सुवर्णाची वेळ आता जवळ आलेली आहे. सध्या महाराज जे आजारी आहेत, या आजारीपणातच आपला कार्यभाग उरकून घेतला पाहिजे, कारण राणी सरकार बरोबर माझं प्रेम आहे. आज त्यांना स्पष्टपणे विचारतो, आपल्या दोघांचं प्रेम आक्षेप टिकण्यासाठी मी जे तुम्हाला करायला सांगेन त्याला आपण होकार द्यायला पाहिजे. पण हो, या येत आहेत कोण? राणी सरकारच वाटतं. म्हणजे ह्या अशा पद्धतीने डायलॉग.
बर बर, छान आहे बघ. काय नाही तुम्ही तर तुम्ही हे अं, म्हणजे आता सांगितले एक कॉमेडीतला एक भाग आम्हाला करून दाखवला, एका सेनापतीचा एक डायलॉग म्हणून दाखवला, हे सोडून आणि काय तुम्ही सादर करता तुमच्या तमाशात?
हा.
तमाशाचा मुख्य भाग
तुम्ही ए- तुम्ही एंट्री केल्या गेल्या तुमची ओळख कशी करून देता?
बस कॉमेडीतून सांध्यातूनच होते. का काळूबाळूंचे नातू अनुपकुमार खाडे यांना आवाज देतोय असे साथीदार म्हणतात.
असं असंच सांगता काय?
हा असे हा हा, हो तसेच होते.
हे तशी पात्राची एंट्री तशीच होती.
आणि ते वगनाट्यात काम करणारा पूर्ण मेकअप वगैरे चेंज होतो, त्यामुळं आज ती व्यक्ती असं लक्षात पण येत नाही.
हां. बर. हे दोन रोल सोडून आणि काय करता तुम्ही?
मॅनेजमेंट वगैरे बघतो मी. हो, व्यवस्था.
व्यवस्थापन सगळं. तर आता तुम्ही दीड महिना हे सगळं काम करत असताना तुम्ही आत्ता मगाशी बोलताना सांगितलं की पूर्वीसारखा तमाशाचा प्रेक्षक वर्ग राहिलेला नाही. तर अ, तुम्ही पदवीधर पण आहात, म्हणजे जशी तुम्हाला घराण्याची तमाशाची परंपरा आहे, तसं आणखीन एक जमेची बाजू म्हणजे तुमचं शिक्षण पण चांगलं झालेलं आहे.
हो. हो. हो.
तर आत्ता हा जो पूर्वी राजाश्रय होता तोही राहिलेला नाही, लोकाश्रय हे कमी झालेला आहे.
बरोबर.
तर ह्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये तमाशा कला टिकण्यासाठी काय उपाय योजता येतील, म्हणजे लोकांच्याकडं, कलाकारांच्याकडं, असं तुम्हाला वाटतं?
अगदी बरोबर.
म्हणजे आता कसं आहे, दोन गोष्टी आहेत. एक, तुमचं शिक्षण पण चांगलं आहे, तुम्हाला घराण्याची परंपरा पण आहे आणि इन ॲडिशन टू that तुम्ही स्वतः काम पण करताय तमाशामध्ये.
अगदी बरोबर.
तेव्हा मग हा लोकाश्रय वाढावा किंवा तमाशा कला टिकून राहावी यासाठी काय व्हावं असं वाटतं तुम्हाला?
तमाशा टिकून राहण्यासाठी एकतर कसं आहे, अपडेट काळाबरोबर अपडेट झालं पाहिजे.
हं.
म्हण- म्हणजे पूर्वी आजोबा वगनाट्य वगैरे आता पाच तास चार तास करत होते, ते तास दीड तासावरती आले. म्हणजे जसं मागणी तसं पुरवठा करत आम्ही चाललेलो आहे सध्या.
निघाला हां.
म्हणजे प्रेक्षकांची जशी मागणी आहे तसं आम्ही पुरवठा करत.
ते चार तासाचं वगनाट्य सहजच होणार नाही लोकांना.
हा, सात दीड तास. खरं कसं आहे, लोकांनी सुद्धा पूर्वी जी कला चालत आलेली आहे ते पुढे चालवण्याचं म्हणजे ब- त्यांनी मागणी करावी.
हं. हं.
म्हणजे एक उदाहरण सांगतो की सातारा जिल्ह्यामध्ये कार्यक्रम चालू होता आणि मग जसं आपल्याकडे रात्रीचं हे असतं तसं सातारा जिल्ह्यामध्ये दिवसा हजेरीचा कार्यक्रम असतो, फुल हजेरी.
हां. बरं, बरं.
हा कार्यक्रम चालू होता आणि अचानक एक ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे बाबा उठले प्रेक्षकमधून आणि थांबा म्हटले बाबांना.
हं.
आमच्या स्टेजवरती बाबा होते, थांबा म्हटले.
हं. हं.
मग बाबांना वाटलं काहीतरी यात्रेची काहीतरी अनाउन्सिंग वगैरे करायचं असेल की यात वर्गणी वगैरे द्या म्हणून, हा त्यामुळं थांबा म्हटले.
हां, मागायला आले असेल. हां. हं.
मग त्यांनी हात दे म्हटले, मला वरती यायचं आहे. मग बाबांनी त्यांना हात दिला, ते वरती घेतला आजोबांना.
हं.
तर म्हटले माईक. मग ती बाबांनी माईक त्यांच्या पुढे गेला, हे घ्या म्हटले बोला. नाही नाही म्हटले, माईक तूच धर म्हटले, मला बोलायचं आहे म्हटलं. मग बाबांनी माईक असा पुढे केला तर मला म्हटले, मी शिवास शिवासंबांचा तमाशा बघितला, म्हटले काळूबाळूंचा बघितला आयुष्यभर. मला आता कळालं की काळूबाळूंच्या नंतर काळूबाळूंचे चिरंजीव तमाशा चालवलेत, त्यांचे नातू आहेत तमाशामध्ये, म्हणून मी तमाशा बघायला आलोय.
हं.
आणि म्हटले तुम्ही तमाशा सोडून हे काय लावलंय म्हटले, हे बंद करा म्हटले.
हं. हां.
तुम्हाला तमाशामधलं काय येतं का? तर काय झालं, सवाल जवाब वगैरे तुम्हाला काय येतं? हा येतं म्हटले. मग त्यांनी सांगितलं येऊन आमच्या कलाकारांना की या वयस्कर आजोबा आले आणि त्यांची मागणी सवाल जवाब वगैरे लावून घ्या, तर आपण घ्यायचं. मग आम्ही घेतलं ते कार्यक्रम. ते बाबा म्हटले खुश झाले, म्हटले येते की तुम्हाला, मग तुम्ही हे दाखवलं नाही म्हटले, तुम्ही ते पोरी जीनच्या पॅन्टी घालून उड्या मारायला हे काय दाखवा लागलाय म्हटले.
<chuckles>
मग बाबा म्हटले तुम्ही म्हणताय म्हणून दाखवलं हे, आज रोज जर हे दाखवत फिरलो तर उद्या आम्ही याला मागवू.
हं. <chuckles>
<laughs> म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की बाबा आजची पिढीला हे नको आहे.
नाही. आपण काळूबाळूच्या पाचव्या पिढीचे प्रतिनिधी अनुपकुमार खाडे यांचं मगापासून दहा पंधरा मिनिटं बोलणं ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की त्यांच्या अंगात आणि डी एन एमध्ये केवळ तमाशा कला नाही, तर तमाशा कलेच्या नावाजलेल्या अभ्यासकाप्रमाणे त्यांनी साताऱ्यातली एक आठवण सांगितली की तमाशा बदलला ह्याचं कारण लोकांची अभिरुची बदलली आहे. लोकांनी जर अभिरुची टिकवून ह्या तमाशा कलेला लोकाश्रय दिला तर आजही तमाशाला पुन्हा ऊर्जित अवस्था येईल, अशा प्रकारची भूमिका त्यांनी आपल्या चॅनल पुढे मांडली. तुम्ही आमच्या चॅनल समोर बोलण्यासाठी वेळ दिला आणि तुमची भूमिका आणि प्रत्यक्ष सादरीकरणाचेही काही प्रकार करून दाखवले, याबद्दल आमच्या चॅनलच्या वतीनं आपले आभार.
धन्यवाद.